श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव आपण आपल्या चॅनलवरती मेंबरशिप सुरू करत आहोत. काही ताईंनी आणि दादांनी एक महिन्याखाली आपल्याला सुचवले होते की मेंबरशिप सुरू करा असं, पण पंधरा दिवसाखाली परत दोन स्वामी भक्तांचा आपल्याला मेसेज आलेला आहे आणि त्यांनी सुचवलेलं आहे की दादा मेंबरशिप सुरू करा. काल एका ताईंनी मेसेज करून मेंबरशिप बद्दल आपल्याला कळवलेलं आहे, तर त्यांचं काय म्हणणं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. दादा, तुम्ही जे उपाय सांगता त्याचे आम्हाला खूप चांगले रिझल्ट येत आहेत. दादा, उपाय किंवा माहिती सांगताना आम्हाला आपल्या घरातील हक्काचा कोणीतरी बोलत आहे असे वाटते. आम्ही समस्येचे समाधान मिळवण्यासाठी अनेक ठिकाणी कमेंटमध्ये प्रश्न विचारतो, पण तिथे साधा रिप्लाय सुद्धा भेटत नाही. पण तुम्ही सर्व कमेंटवर रिप्लाय देता. आम्ही अनेक चॅनलचे मेंबरशिप घेतले आहेत, पण तिथे काहीच विशेष माहिती किंवा लाभ होत नाही, जो लाभ तुमच्या सार्वजनिक व्हिडिओमधून झाला आहे. आमच्या काही व्यक्तिगत समस्या, पारिवारिक समस्या, स्त्री जीवनाशी निगडीत समस्या आणि घरातील नात्यातील समस्या आहेत, जे आम्ही सार्वजनिक कमेंटमध्ये विचारू शकत नाही. कृपया तुम्ही मेंबरशिप सुरू करा, जेणेकरून आम्हाला प्रश्न विचारण्यासाठी सुरक्षित जागा भेटेल आणि योग्य समाधान मिळवता येईल आणि तुमच्यासारख्या सज्जन व्यक्तीला या चांगल्या कार्यात सहयोग केल्याचे समाधान भेटेल. कृपया ताई आणि दादा, तुम्ही लवकर मेंबरशिप सुरू करा, ही विनंती. श्री स्वामी समर्थ. असं आपल्याला या ताईंनी मेसेज केलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती मेंबरशिपसाठी काम सुरू करणार आहोत. आम्हालाही काही नियम आणि लिमिटेशन असल्यामुळं साधनेच्या संदर्भातील, मंत्राच्या संदर्भातील आणि उपासनेच्या संदर्भातील सर्व गोष्टी आम्ही सार्वजनिक सांगू शकत नाही. त्यामुळे आम्हीही विचारच करत होतो, त्यामध्ये हा मार्ग निघाला, जेणेकरून तुम्हीही तुमचे प्रश्न इथे ठेवू शकता आणि आम्हालाही जे काही तुम्हाला सांगायचंय ते स्पष्टपणे आम्ही सांगू शकतो. मेंबरशिपमध्ये कमेंट करून तुम्ही विचारलेले प्रश्न ठराविकच लोक बघू शकतील जे मेंबरशिपमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही तिथं बिनधास्तपणे तुमचा प्रश्न विचारू शकता आणि आम्हालाही जे काही तुम्हाला सांगायचंय ते बिनधास्तपणे आम्ही तिथं तुम्हाला सांगू शकतो. मेंबरशिप घेण्याचे काय फायदे होणार आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यामध्ये तुम्हाला सेवेचे आणि साधनेचे आणि समस्यावरील खास उपायाचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला तिथे पाहायला भेटतील आणि बऱ्याच विषयावरील खास वैदिक उपायाचे व्हिडिओ तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. आणि मेंबरशिपमध्ये जे काही प्रश्न तुम्ही कमेंट करून विचारणार आहात त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तात्काळ भेटणार आहे. महिन्यातून दोन वेळा लाईव्ह केलं जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता आणि आमच्यासोबत लाईव्ह चॅटही करू शकता. मंत्र, साधना, जप, प्रार्थना आणि संकल्प या सर्व गोष्टींची गोपनीय माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओमधून दिली जाईल, जी सहसा कुठेही उपलब्ध नाही आणि दिलीही जात नाही. जे सज्जन समस्येमध्ये आहेत, मानसिक ताणतणावात आहेत, घरातील नात्यातील ताणतणावात आहेत, त्या सर्वांना आपल्या चॅनलच्या मेंबरशिपमध्ये वैयक्तिक मार्गदर्शन, सल्ला आणि वैचारिक सहयोग सुद्धा भेटणार आहे. तर सर्व स्वामी भक्त ताईंना आणि दादांना आणि सर्व सज्जनांना, तुम्हाला जर आम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील त्याची चर्चा जर आमच्याशी करायची असेल तर साधनेच्या संदर्भात काही गूढ माहिती तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलचं मेंबरशिप जॉईन करू शकता आणि वरील सर्व गोष्टींचा लाभ घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.